नमस्कार, आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी मी येथे दोन कलरचे ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा आज आपण ताटावरचा रुमाल तयार करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण ताटावरचा रुमाल शिवायला सुरुवात करूया. हे पहा, आपल्याला ज्या मापाचा रुमाल शिवायचा आहे ते ताट आपण घ्यायचं आहे व त्यापेक्षा थोडे थोडे साईडने आपण जास्त कट करून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला शिवून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड भरपूर राहिलेलं असतं. ज्यांची छोटी मापे असतात ब्लाऊजची त्यांचे ब्लाऊज पीस बरेच शिल्लक राहिलेले असतात. हे पहा, हे सुद्धा साडे साडी आहे, ही ड्रेस शिवून शिल्लक राहिलेले साडीचं कापड आहे, तेच आपण येथे वापरत आहोत. आपण आता याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. चार चार इंचाच्या आपण ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत व याचे आपण चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. याचे आपण साईडला डिझाईन करणार आहोत. यासाठी आपण हे असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे ब्लाऊज पीस वापरू शकता किंवा घरामध्ये तुम्हाला न लागणारा ब्लाऊज पीस तुम्ही वापरला तरीही चालणार आहे. आपल्याकडे काही ब्लाऊज पीस असे एकदम पातळ असतात, ते आपण वापरत नाही किंवा शिवतसुद्धा नाही, तर त्या ब्लाऊज पीसचा आपण ताटावरचा रुमाल किंवा दरवाजासाठी तोरण बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. त्याचबरोबर पाटा अंथरण्यासाठी सुद्धा डिझाईनचा आपण रुमाल तयार करू शकतो. हे पहा, हा येथे मी आता गोल आकार कट करून घेत आहे. आपण जो आधी गोल कट केलेला आहे त्याच्यापेक्षा हा गोल थोडा बारीक कट करायचा आहे व याच्यापेक्षा सुद्धा अजून एक गोल आपण छोटा कट करून घ्यायचा आहे. पण तो जो मोठा गोल आहे त्या गोलाच्याच कापडाचा आपण इथे रुमाल आकार कट करून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे दोन गोल झालेत. आता आपण तिसरा गोल कट करून घ्यायचा आहे. तो गोल आपण बाहेरच्या कापडाच्या आकाराचा कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपला रुमाल दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतो. हे पहा, आपण जो छोटा गोल घेतलेला आहे तो मोठ्या गोलावर ठेवून शिवून घेत आहोत. याला गोलवेड्यावरती संपूर्ण टीप देऊन घ्यायची आहे व त्याला आपण निळ्या कलरची येथे लेस बसवणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती येथे बसवू शकता किंवा गोल्डन कलरची लेससुद्धा बसवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे लेसचा वापर करायचा आहे. मी येथे निळ्या कलरच्या लेसचा वापर केलेला आहे. मैत्रिणींनो, मी हिरव्या ब्लाऊज पीसच्या तुकड्यांपासून खूप सुंदर असा दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला तेही व्हिडिओ खूप आवडतील. हे पहा, आपण आता हा जो एकमेकांना गोल जोडलेला आहे तो गोल येथे ठेवून मोठ्या गोलावरती ठेवून त्याला लेसनी टीप मारून घेतलेले आहे, शिवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आता आपण जे तुकडे कट करून घेतलेले आहेत चौकोनी तुकडे, त्याची डिझाईन करायची आहे. त्याआधी आपण जे कापड घेतलेलं आहे त्या कापडाला आपण गोट व्यवस्थित असा बसवून घ्यायचा आहे व नंतरनं त्याला ती डिझाईन करायची आहे. आपण हे कापड सिंगल घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला गोट बसवायचा आहे. आपण डबल घेतलं असतं तर त्याला लेस बसता बसवायची गरज नसती पडली. हे पहा, हा आपण इथे आता गोट बसवून घ्यायचा आहे व तो फोल्ड करायचा आहे. आपण जसा ब्लाऊजला गळपट्टीला गोट बसवतो तसाच येथे आपण येथे पायपिंग करून घ्यायची आहे. हे पहा, संपूर्ण रुमालाला खूप सोप्या पद्धतीने हा रुमाल आज आपला तयार होणार आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, आपण ह्या गोटला अशी संपूर्ण गोलवेड्यावरती टीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत ब्लाऊज पीसच्या कापडाचे. आणि हा असा आपण त्रिकोणी आकार करून येथे शिवून घ्यायचा आहे. चार चार इंचाचे हे तुकडे आहेत. तुम्हाला हा आकार मोठा हवा असेल तर तुम्ही पाच पाच इंचाचे सुद्धा तुकडे येथे चौकोनी घेऊन ते शिवू शकता. हे पहा, संपूर्ण आपण रुमालाला ही अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. ही आपली संपूर्ण रुमालाची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, दोन कलरच्या कापडापासून आपण ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा रुमाल कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. याला आपण दोन जागी लेस लावलेली आहे व साईडला कापणी आकार अशी डिझाईन तयार केलेली आहे त्रिकोणी आकाराची. तुम्हाला हा ताटावरचा रुमाल कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा व तुम्ही असा रुमाल बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.